दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
इंडिया आघाडीचे ठाकरे गटाकडून 32 रायगड लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभे असलेले उमेदवार अनंत गीते यांचा जनसंवाद दौरा जिल्ह्याभरात सुरू आहे. या दौऱ्याप्रसंगी म्हसळ्यातील एका सभेत कार्यकर्त्याने चक्क अनंत गीते यांच्या स्वच्छ चारित्र्याचा पाढाच वाचला. अनंत गीतेंचाच माईक घेऊन या पठ्ठ्याने जबरदस्त भाषण अगदी निडरपणे ठोकले. विरोधी उमेदवार सुनील तटकरे यांच्यावर या कार्यकर्त्याने अशी काही शाब्दिक केली की उपस्थितांसह मान्यवर देखील अवाक झाले. या पठ्ठ्याने चक्क अनंत गीते यांच्या स्वच्छ जीवन पद्धतीचा संपूर्ण प्रवासच सांगितला. यावेळी त्याने गीतेंना निवडून आणण्यासाठी आपण जीवाचं रान करू असं देखील म्हटलं.
गेल्या इलेक्शनला पण मी गीते साहेबांसंगतच होतो आम्ही, निष्कर्ष पराभव झाला. गीते साहेब हे म्हणजे स्वच्छ माणूस आहे. हा वाईटच एकच ड्रेस मी आयुष्यात बघितलेला आहे, कुठला दुसरा कोट सूट मी बघितलेला नाही आहे. आणि आमचा समाज असा आहे की चांगला व्यक्ती हा चांगला व्यक्ती, जरी पैसा नसेल पण त्याचं गुण चांगलं पाहिजे, हे आम्ही समाजाने मानलेलं आहे. आणि आज जो परिस्थिती जी निर्माण झालेली आहे, उद्धव साहेबांनी जी चक्रीवादळमध्ये जी मदत केली आहे खाडीपट्टी किनाऱ्याला, त्याचा श्रेय सुनील तटकरे घेतोय. आणि गीते साहेब मुलुंडचा जो कुणबी समाज जो भरलेला आहे त्याच्यामध्ये जो अंतुले साहेबांनी सहकार्य केलेले आहे, माझी विनंती आहे तुम्ही स्पष्टीकरण करून द्यायचे की ते मुलुंडचा जो सरागरा आहे त्याचा इतिहास काय आहे जो कुणबी बांधवांना दिलेला आहे. आणि आज ताई आमची इस्माईल जगताप आलेली आहे, त्यांचे वडील जे ऑफ झाले करोना कालामध्ये, आणि पुढचे खाली अनिल नवलच आमदार नाही, इस्माईल जगताप पण आमदार होणार. माझी खात्री या भागाला आहे. आगे बढ़ो. आणि सगळ्या लोकांनी मला एकच तुम्हाला गोष्ट बोलायची आहे, माझी एकच विनंती आहे, हा माणूस, हे व्यक्ती कुणबी समाजाचा आहे आणि आम्हाला अभिमान आहे. माझ्या बाजूला 300 घरं आहेत कुणबी समाजाची, पण मी रिक्षा व्यवसाय आहे. एखाद्या बाईचं 20 रुपये झाले तर माझ्या आईच्या हातात नेऊन पोहोचवतो. हा कुणबी समाज आहे कोकणातला. त्या बाबूचे हे 20 रुपये झाले हे त्या बाबूला देस. हा कुणबी समाज आहे. आणि असा व्यक्ती जर तुम्ही घालवलं ना तर दुसऱ्या कुणबी समाजाचा खासदार तुम्हाला आयुष्यात भेटू शकत नाही. ही माझी तुम्हाला बोलायची विनंती आहे. आणि स्वच्छ तुम्ही शोधा असा माणूस जर तुम्हाला भेटला ना तर खरोखरच समीर बनून पण शोधून काढा की असा माणूस भेटलेला आहे.
lokshakti लाईव्हसाठी गणेश मापरळकर, म्हसळा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.